विषय काढायची गरजच नाही, तुमचं नेहमीच आहे, मला माहित आहे. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं अठ्ठेचाळीसव्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मंडळी आज सकाळी सकाळी ठमा आली आहे घरी, तर ठमा आणि आरू काय करतायत ते बघूया चला. तर इकडे बघा ठमा आली आहे. ठमा झोपून आलीस की झोपतेस आता? इकडे झोपायला आलीस? होय झोपायला आली. नाटकी दाखव. आजी काय ग गलते मला तोंड तरी दाखव थोडंसं तुझं. आजी काय गलते ग, आजी काय गलते ग? ए गुदू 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 गुदू. दाखव झोपायचं, केवढी मोठी झोप आली दाखव मला आधी तुझी ना, दाखव केवढी मोठी झोप आली तुला. ए पोली नाटकू, चालेल तू झोप, मी जाऊ माझी कामं करायला. ओके? आ असं कोण झोपलेलं, असं कोण झोपलेलं? आ झोप सरळ झोप, खोत खोत झोपते. हम्म नाटकू नाटकू माझी नाटकू बाई. जातो जातो झोप, हा झोप. ठमा मच्छी कोण खाणार? कशी खाणार? आमनाम करून खाणार? स्वतःच्या हाताने खाणार तू की माऊ भलवणार की मी भलवू? मंडळी हे बांगडे होते आणि इथे पप्पांनी पर्यातून आणलेले मासे आहेत, म्हणजे मळी आहे बहुतेक, मळीच आहेत. आणि आता माझी मच्छी पण झाली. विस्तवने खूप वेळ लावला, विस्तव काय पेटत नाही म्हणून. आता आईंना मदत करायला शेतावर जाते डायरेक्ट आता. मग आम्ही एकत्र येऊ आई आणि मी. आता आईंचा डबा नाही घेऊन जाणार कारण पावसातनं खायचा पण प्रश्न असतो, कसं पावसातून खाणार. त्यापेक्षा वरती जाऊया, आईंना थोडी मदत करूया आणि एकत्र येऊन मग खाली जेवूया. आजी येतो हा सड्यावर जा. हा नाही हे आपलं अँटिक बेडा. आई, हे कशाला असं ठेवलेलं आहे?
हो. ते वयच होते ना वाढलेलं टाळ्या, ते पप्पासनी म्हटलं तोडून टाका.
हा, टाळे फक्त मारले.
टाळ्यात होतील ना ह्याला आळ्याच निघालायला.
हम्म. लगेच वाढली शेती.
लगेच मग किती दिवस झालं?
दोन आठवडे,
मग हो दोन आठवडे.
महिना.
मग
काय करताय तुम्ही?
हे असं लागतं का काहीतरी करतो का?
तेच ना ठोंब्याचं, ठोंब्याची लावणी.
हम्म. टोंब्याची रावणी, टोंब्याची.
रानपण काढताय की हाताबरोबर?
ते मोठं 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 जे असतं मोठं वाढणार ना.
हम्म.
बाकी बारीक बारीक रान किती आहे बघ.
होय, ते पण बोटात यायला तरी पाहिजे ना ते
एवढं काढ. मोठं काय कोयतीच्या टोकावर येणार, पण ते ते काढीत राहिलं तर हे राहील ना. ह्या वेळेत व्हायला पाहिजे, वेळ लावायची ना.
लावायचं. हा हा. आणि हे काढलात कुठनं?
ते ह्यातलंच.
घट्ट घट्ट ते
हम्म.
आव्यांवर पाय देताय पाटणं.
आता पाय खै डुचकीवर ठेव. हे बघ, हे असं मोठं आहे ना रान, तेवढं काळा उचलतो असं.
हा, हे हे सेमच वाटतं.
हो.
मला समजणार पण नाही रान कुठचा आणि भात कुठचा.
भात कुठचं आहे?
आ ती का हा एवढं घट्ट घट्ट आहे तिथे. मी काय करू, ठोंबे मारू की?
तुला काय येणार आहे?
मध्ये मध्ये रिकामी दिसतंय ना तिथे ही काठी मारायची आणि त्याच्यानंतर ती लावणी ला म्हणजे काय तरवो. मध्ये मध्ये कोकण मालवणी भाषा.
तरव कुठं?
मग
तरव आहे या ही कजा खरी आहे.
तरवो हे काढतात त्याला तरवोच बोलतात.
तरव काढतात ते दाडसं असतात त्याला तर.
दाड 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 बोलतात ना?
हम्म, त्याला तर तरवा बोलतात.
काय असतं त्याला?
आता ही सगळी मळीच लावायचं आहे ना, तर त्याला तरवा म्हणतात.
हा, मग हे काढताय त्याला रोपाला काय बोलतात? दांड ना?
रोपाला दाडच आहे, पण ते भात असं वावरा आमचं पेरलेलं आहे ना.
हा हा.
ते हे आता तिथं कुठे जाड जाड आहे त्यातलं काढायचं आणखीन असं मधी भरायचं.
आता ही एवढी जागा, आता ते ह्या भात बघ आणि ह्या जागा बघ, ह्या जागेत जर नाही लावलंस तर काय होणार, ती जागा पडूनच राहणार ना.
हं. हं. ते आहे.
मग
ते आम्ही लावतो थोडं थोडं, तुम्ही ठोंबे मारा. मला पाय पडेल त्याची भीती वाटते ह्याच्यावर.
पाय पडला तर कुठं झालं,
तिथल्या पाण्यातच धुतात
उलट घे, धुवायची नसते इथलं का धुईत कोण राहत आहे इथलं.
असं घेऊ ना, एका ह्या साईडला दाबू ना. आई ते ठोंबा ठोंबा बोलते तर ठोंबा नाही रोंबा बोलतात ना.
हो रोंबा बोलतात, पण तू काय बोललास मला माहिती आहे, गेल्या वर्षी मी बघितलंय.
मी मी माझ्या ते काठीवरनं ठोंबाच लक्षात आला म्हणून.
म्हटलं मी म्हटलं ठोंबा की रोंबा आता बघूया त्याच्या काय लक्षात आहे तर.
पण तुम्ही मगासपासून बोललात नाही ते.
माहिती किती आहे ती लक्षात घ्यायचं तुझ्या येत आहे की बघित होतो
माझा शब्द चुकला पण बाकीचं माहित आहे मला.
ते ना मग कर.
हम्म. लावणी लावायची मजाच वेगळी नाही चिखलातनं पण.
हो
इकडे आपलं काय सुखासुखी लावाय
इकडे बाई हे असं आम्हाला आता बस असं बरं वाटतं.
हे बरं वाटतं.
आमच्याकडे मग आमच्याकडे काही चिखल होत नाही ना,
हम्म.
जोत नसतं. हे आपलं एकट्यानं काढली लावली
हो. पण बाबा एवढे कष्ट घेतले खणून, त्याचा काहीतरी चीज भेटल्यासारखं असं म्हणजे बघितल्या बघितल्या असा आनंद झाला मला जरा, एवढं खणून करत होता.
म्हणजे काय.
तर आता थोडं लावून झालं आणि मी बोललेले की दुपार होत आली आहे, बारा वाजलेले. तर आता एक पण वाजला लावे लावेपर्यंत. तर आता घरी जाऊया आणि जेवूया थोडं ना.
हा.
चला खाली जातच होते तेवढ्यात आईंनी इथे काय दाखवलं बघा. लहानपणी ह्या पानाची फुग फुगे काढायचे. बघूया येतात का आधी. जात आहेत. अर तुटलं, दुसरं घेते. वाऱ्याबरोबर पटकन जात आहेत, समजत पण नाही. ठमाने आरू असली असती ना तर मजाच केली असती. आता त्यांना दाखवलं असतं तर त्यांना पण भारी काहीतरी नवीन वाटलं असतं. मीच मजा घेते आता.
चला आई गेल्या खाली, बडबडतील मला, मी पण जाते आता खाली. हे घेऊन गेले असते पण ही सुकणार अनु आरू दुप संध्याकाळी आले तर. मंडळी मगाशी खाली आलो, त्याच्यानंतर जेवलो आणि मस्तपैकी एक डुलकी काढली आणि आता मस्त फ्रेश वाटतंय. तर आता चला नेहमीप्रमाणे आपली चहा बनवूया. आणि इथे मला हटळं दिसते ते बघा, दाखवते. ती हटळं मस्तपैकी तव्यावर आज मस्त हे गरम करूया आणि खाऊया. आरू खाणार तू? खाणार ना? चालेल चला. मस्तपैकी आता चहा झाली आहे आणि हातावरून समजत असेल चहा कोण पितय.
पित नाही, फक्त हा जरा एक नानकटाई दिसली चांगली मस्त, त्याच्यामुळे फक्त चहा एवढीच घेतली की ह्या ह्याच्यात हा बुडेल,
मग हम्म पण चहा तोंडात जाणारच.
बुडवून खाणार त्यासाठी फक्त चहा घेतले, बाकी काय नाही.
म्हणजे पाणी पण पियायला असतं, बुडवलं असतं तरी चाललं असतं.
तू आता जास्त बोलू नको हा, बंद कर बंद कर व्हिडिओ बंद कर.
चहा पितात मिस्टर पण आज. चहा म्हणजे तेच बुडवून खातात, म्हणजे चहा तर तोंडात गेलीच असणार.
नुसतं खात नुसतं खातानाच दाखवत असते.
नुसतं खातानाच तुम्ही असता काय, काम करताय काय? हा आता ठीक आहे चालेल.
होय होय खात असतो मी, खात मी फक्त खातो.
माझा आता संध्याकाळपर्यंत व्हिडिओ चालणार, त्याच्यामध्ये बघूया काय काय तुम्ही खात नाही ते. हा ठीक आहे.
तू दाखवायचंच नाही व्हिडिओ मध्ये, समजलं ना?
<laughs> नुसता माणूस खात असतो, काय होतं काय माहिती खाण्यासाठी एवढा.
आणि हे हे हादडत असतेस ते तू ते नाही बोलत.
ते कधीतरी. आता मी नुसतीच चहा पिते.
आणि काय सांगताय?
म्हाताऱ्यांसारखी,
काय काय
म्हाताऱ्यांसारखी, म्हाताऱ्यांसारखी, म्हाताऱ्यांसारखी.
काय काय म्हाताऱ्यांसारखी.
तू काय खातेस?
आणि तू तू काय खातेस?
नुसतीच्या
नुसती चहा. हातात दाखव काय ते, पिशवी दाखव, वरती कर जरा पिशवी. नाही तर फरसान बिरसान खातस.
म्हणजे म्हाताऱ्यांचा नसता,
हा म्हाताऱ्यांचा नसता मग कोणाचा आहे?
शेव असता शेव.
हम्म हा
पेढ्यानी ह्या कुरकुरे कोणाकडे आणलेल्या?
कोणाकडनं ते माहित नाही.
बारशाच्या आत बारशाच्या.
बारशाच्या. हा
खा खा घे तू.
मला ते हिरव्या खातो मी.
चालेल. माझं आता नानकेट बोलून बोलून संपलं पण. आता आम्ही संध्याकाळी जाणार आहोत रत्नागिरीला, कारण आज रविवार आहे. दर सोमवारी आम्ही जातो सकाळी उठून, पण पावसाचे दिवस असल्यामुळे भिजायला होतं सकाळीच आणि मिस्टरांना ड्युटीवर जायचं असतं, त्याच्यामुळे ओलं जाण्यापेक्षा संध्याकाळी सुखासुखी गेलेलं बरं. आणि भिज <laughs> पण ऐका,
नक्की नाही आहे. <laughs> म्हणजे जायचा म्हणतोय पण मन नाही करत.
हा हा मन नाही करत आहे.
जाऊच नका, उद्या जावा.
काय काय
जाऊच नका, उद्या जावा.
उद्या जा, ठीक आहे चालेल, बघू कसं होईल तसं.
असं नाही म्हणत.
हम्म पण
आता आधी काय ते मगाशी मी ऐकलं, झोपलो होतो तेव्हा, म्हणजे उठत होतो, काहीतरी तू हट हटलाच काय
काय हम्म खाय खा हा काय या खाण्यावर येऊन जाऊन खाण्यावरती त्या बरोबर ऐकून गेला तुमका.
हटलाच काय ते म्हणत होतो. काय तर हटला काय हटला
हटला
हटला बनवायचे, अ, उकडायचे,
उकडायचे नाही, तव्यावर भाजायचे.
भाजायचे.
उकडतात पण.
उकडतात पण आता उकडत नाही बसायचे, तर भाजूया. आणि त्याचबरोबर आईंनी साधनाचं पीठ करून तयार करून ठेवलंय.
कोण साधना?
<laughs> सान्ना सान्ना
सांना सानवीचं ना सांना.
साधना
सान्ना फणसाचे बनवले जातात, फणसाच्या रसापासून. तर त्या आईने सर्व मिश्रण तयार केले, फक्त मला त्या इडलीच्या भांड्यामध्ये लावायचं आहे, ह्याच्यामध्ये गॅसवर ठेवायचं आहे, ते काय होईलच. पण त्याच्या आधी आपण विस्तव पेटवूया आणि हटला भाजूया. ठीक आहे, चला
ठीक आहे.
आता मस्तपैकी विस्तव पटकन एका झटक्यात पेटलाय माझा. चूल पेटून तवा तर ठेवलाय, पण पावसाची एवढी मोठी सर बघून असं वाटत नाही की आज जायला आम्हाला देईल रत्नागिरीला. इकडे भोपळ्याच्या बिया खाते तोपर्यंत भेटल्या मध्ये बघा.
तेच बोलते, नको जाऊ.
आरू बोलते नको जाऊस म्हणून. मंडळी आता थोडा पाऊस थांबलाय, त्यामुळे आवाज पण क्लिअर येत असेल. आणि हटळा आणली आहेत, जरा मात्याळी आहेत, कारण माती लावून ठेवलेली असतात जेणेकरून खराब होऊ नये, का बुरशी वगैरे येते आणि नंतर पोकळ असे होतात. टाकूया हटळा. तर ती का आता बसले हटलं भाजायला, आणि मी आता इथे आले. आईंनी साधनाचं पीठ तयार करून ठेवलेलं, बोलले लाव म्हणून लेकासाठी. लेकाला सारखं खायला पाहिजे असतं ना, म्हणून लेकाला
हम्म. तूप लाव, तूप तूप लाव तिथं जरा.
हा तूप नाही लावायचं, तेलच लावतात.
हम्म. काय काय टाकलं ह्याच्यात?
ह्याच्यात फणसाचा रस, त्याच्यानंतर तांदूळ असतात ना त्याचे जाडसर ह्याला कुकरला म्हणणार होते आता मी, काय त्या तुमच्या मिक्सरला लावतात जाडसर असं पीठ, आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये काय जास्त नाही गो जर आता कसं फणसाचा जो रस असतो ना तो आता जरा चिपचिपीत म्हणजे पाण्यासारखा झालेला आहे, त्याच्यामुळे गूळ टाकावा लागला गोड होण्यासाठी.
हम्म.
बाकी वास बीस मस्त येतोय. आणि थोडे आपल्याला पाहिजे तर ड्रायफ्रुट्स म्हणून आता ह्याच्यात काजू टाकलेले आहेत, शेंगदाणे टाकलेले आहेत, खोबरं टाकू शकता ओलं आपण, चारोळी पण. आता मिस्टरांना चारोळीवरनं चारोळी फोडायला बसतील आणि खात बसतील ना, आता समजल्यावर बघायला नको,
कुठे ठेवलेले आहेत बघायला पाहिजे आधी.
दाखवणारच नाही.
हा हा
झालं काय ग?
झालं.
खायचं काय?
धर काय
पदर पसरतो.
आणा बाबा, ताटली देतो.
हातात घ्यायला काय आलं तुला?
गरम गरम घेऊ की?
हम्म तू
मग खाणार.
गेल्या वर्षी काय खायला नाही भेटल्या, कारण गेल्या वर्षी ठेवलेल्या त्या सगळ्या परत पावसात भिजल्या आणि त्यामुळे खराब झाल्या. ह्या वर्षी माझंच ताट तुला भेटलं नाही काय ग?
तुझंच ताट भेटलं मला एकट्याचं. माझं मला माझं ताट भेटलंच नाही.
हा किती वेळ?
खाते. गरम आहे.
हम्म मस्त. मी म्हटलं मी तर किती वर्षाने खाते खरंच, मुंबईला गेल्याच्या नंतर खाल्लेलेच नाही. आणि खरंच
अगं बया, <laughs> काय तिथं
हा गावी असताना खाल्लेली,
गावी.
गेल्या वर्षी खाय ना, नाही तर परत आणि माझ्या पोटात दुखे.
का बं तिकडे काय करताय?
<laughs> हे धर.
गरम आहे दे.
हे गरम आहे.
खाजोळ्याने हात पुढे केला. मस्त आहे ना मंडळी? आता बघू शकता इकडनं हटलं खाऊन झाली आणि गेले आता परत जाऊन चारा बोरणवर बसले.
हम्म काय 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 ऐकायला दिसत नाही की मला?
काय आ काय दिसत नाही का म्हणजे? झालं आहे ना हटलांवर खाऊन आता चारा बोरांवर.
मगाशी विषय का काढला मग?
विषय काढायची गरजच नाही, तुमचं नेहमीच आहे, मला माहित आहे. आज फक्त बसलात नाही म्हणून मग मी बोलले हा आता जाऊन बसाल म्हणून.
आठवण करून दिलंस तू.
हम्म ब आणि बरणीच घेऊन बरणीच घेऊन बसलात.
इस्तो भेटता बघ, इस्तो भेटता बघ.
झाले, संपले आता यंदाचे.
हम्म
एखादा याड लागले का?
घरात झालं ना की ह्या तिथं चाळण चाळण जशी असते ना चाळण.
वा, अख्खा एकदम एक दिला आहे हा.
एकच बस.
पण ते मला जिभेला तरी लागलं पाहिजे. तर बिचारा देत आहे पण त्याचे सगळे कुस्कर होत आहे आणि स्वतःच खाते आहे डावऱ्या.
त्या फोडता नाही.
आता साधनं होतच आली आहेत, तोपर्यंत म्हटलं पान घेऊया एक केळीचं आणि त्याच्यावर मस्त ठेवूया आणि खाऊया. पान काढून आणेपर्यंत आणि इतर सर्व काम करेपर्यंत आपल्या इडल्या तयार. सान्न सान्न मस्तपैकी अशा निखाळल्या आहेत तेल खाली लावल्यामुळे. मस्तपैकी गरमागरम आपली इडली तयार आहे. इडली म्हणजे सान्न. खाऊन सांगते कशी लागते. हम्म, मस्त खुसखुशीत झाली आहे. खुसखुशीतच होणार होती. टेस्ट पण मस्त आहे.
फणसाचा स्वाद येतोय काय?
हम्म, तरी मी बोलते <laughs> पाटणा हात नाही कसा पुढे आला किंवा काय बोललं नाही कसं आलं. फणसाचा मस्तपैकी स्वाद येतो आणि ड्रायफ्रुट्स टाकल्यामुळे मस्त असं मधी मधी लागतायत ते चावायला. आरू ये धर,
हम्म? मला नाही आवडत.
तू कधी खाल्लंस?
मला नाहीच आवडत. मी खाल्ले पण नाही तर मी आवडत पण नाही.
हा ठीक आहे, बरं झालं.
नको खाऊ जा, बरं झाला. एक मेंबर कट झाला, बरं झाला.
हा जरा आई
तुझ्या तुझ्या वाटणीचे मी खाईन,
नाही नाही नाही,
हाय हाय मिस्टर काय तुम्ही खाणारच खाजोळ्या.
मी खाईन.
मी एकच खाईन.
चालेल, मस्त आहे खरंच. हम्म, हे चहा बरोबर चहा बरोबर खूप मस्त लागतात.
आटप आटप. हा भाई माहितीये, तू आटप झाला.
आता तुमच्या तोंडाला पाणी सुटतंय काय? जरा कॅमेरा पकडायला सांगितलं काय या माणसाला खाण्याचा पदार्थ दिसला काय सगळं बाजूला आधी दे तू, हात कसं नाही पुढे आलाय अजून.
हम्म, मस्तच आहे. फणसाचा स्वाद येतोच आहे आणि आतमध्ये ते हे टाकलेत ना शेंगदाणा, काजू, त्यामुळे अजून भारी लागतं.
काजू आणि शेंगदाणे.
चला आजीला पाहिजे ते आहे.
चला मंडळी, मस्तपैकी फणसाच्या इडल्या खाऊन झाल्या आणि त्याचबरोबर हटलं खाल्ली. आज खूप काय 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 खाल्लंय. तर चला आता पाऊस पण थांबलाय, तर आता रत्नागिरीला जायला नाही.
नाही जायचं.
काय?
नाही जायचं.
हा जातो आम्ही.
आ, नाही जायचं.
काय हू काय हू का नाही जायचं?
नाही, जाऊया रे जाऊया. उद्या सकाळी प्रॉब्लेम होतो, मग सकाळी उगाच तरी नको, आताच जाऊया.
नाही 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 नाही.
हा आताच जाय जातो. पाऊस थांबलाय सकाळी, तू झोपेत असतेस तेव्हा, आम्ही जातो सकाळीच तेव्हा.
सकाळीच जायचं.
सकाळी तू उठते कुठे पण आम्हाला बाय करायला?
आज मला संध्या उद्या उद्या जायचं.
कशाला काय आम्हाला देणारच खायला?
नाही, उद्या जायचं.
मग पण कशाला, कारण तरी सांग.
असंच.
आज आमच्या पहिल्यांदा पाठीमागे लागली असेल असं की बोलत असेल की नका जाऊ म्हणून ना. चालेल, चला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा अठ्ठेचाळीसवा ब्लॉग. आता भेटूया एकोणपन्नासव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.